तर राम राम मित्र मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल वरती. आज काय बनवायचं आपला? काय बनवायचे का?
उपासाचं मिरचू बनवायचंय.
मिरचू.
शेंगदाणे चांगले भाजून घेतले, आता काढून घेऊ. आता काय करू, मिरच्या भाजून घेऊ. असं तेल टाकलं म्हणजे चांगले भाजतात. पुसून घेतलं उकळी. आता हे आपण शेंगदाणे शेंगदाणे कुटून घेऊ. उपासाच्या मिरचूला काही लसूण नसतोय, अगं कांदा नसतोय, काही नसतोय. नुसत्या मिरच्या शेंगदाणे उसं दही. आता मिरच्या पण छान भाजल्या का हे पण काढून घेतात. आता मिरच्या झाल्या बघा भाजायच्या, काढून घेऊ पण कुटून घेऊ मिरचीला. छान भाजून घेतलं.
एक ती लई भाजलेली मला काढून बाहेर.
हम्म, बरं ते मग दुसऱ्या थोड्या भाजू का त्याच जास्त
दोन. हो, मोठ्या मोठ्या टाक ना, म्हणजे मग जरा जास्त
मोठ्या मोठ्या खायला वाटत असते.
नाही ते हे लागतात ना चांगल्या खायला, टेस्टी लागतात मोठ्या ग. टप्पू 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 सगळ्यात मोठी टाक ना. ती मिरची मला भाकरी बरं खायला लागत असली.
खाना मग भाकरी बरं.
आज देवपूजा करायची, मुलाकडे ड्युटी होती, कारण आज त्याची शाळा नव्हती.
ही तुमची मिरची. आता आमचं उभा उपासाचा मिरचू करून घेऊ कुटून काढून. शेंगदाणे कुटून घेते, मिरची कुटून घेते.
झाले शेंगदाणे कुटायचे, मिरचू करून घ्यायचे, काढून घेऊ.
मित्रांनो, तुम्हाला आवडते का मिरचू?
आता काय करू, मिरच्या काढून घेऊ आणि कुटून घेऊ. यात काही नाही, नुसतं मीठ टाकायचं, यात लसूण नाही नाही काही नाही का तर उपासाचं मिरचू आहे. आता ह्या मिरचूला तेल टाकून घेऊ थोडंसं आणि हे भाजून घेऊ आणि डबल. आता शिजवायचं आपल्याला. चांगलं हलवून घ्यायचं, भाजायचं डबल मध्ये तिखट मरत आहे. आता काय करू, आता कूट टाकून घेऊ आणि दही टाकून घेऊ. चांगलं हलवायचं आणि थोडं पाणी टाकायचं, शिजू घालायचं. थोडं पाणी टाकायचं आता.
माझा आहे, माझा पुढे
आता हे पाच मिनिटं उकळू द्यायचं, चांगलं शिजू द्यायचं, मग उतरायचं. झालं बघा मिरची तयार.
हे शेवट ठीक
लय आंबट होईल.
आहे. मित्रांनो, मला काही उपास नाही, माझ्यासाठी केली ढोबळी मिरची, मी आता खातो. कारण आपल्याला नाही उपास.
तर मित्रांनो, या जेवायला. आता ऊस तोडा जाईस तर बघा, ही भाकरी कालवणाचे video टाकावं लागणार आहे, कारण आता दुसरं काय दाखवायला. कारखाना गेले तोडायले भरायले दाखवाय जमते. आता इथं काय? तर मित्रमंडळींनो, आ, या जेवायला. आणि तुम्ही कुठल्या गावातून video पाहता ते आपल्या कमेंट करून सांगत जा, म्हणजे मला पण आनंद वाटेल. तर भेटू उद्या, तोपर्यंत नमस्कार.